नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
घरगुती गॅस सिलिंडरच्या किमतीत केंद्र सरकारने केली 100 रुपयांची कपात. घरगुती गॅस सिलिंडरवर केंद्र सरकारने 100 रुपयांची कपात केली आहे. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील महिलांना मोठी भेट दिली असून याबाबत ट्विट करून याची घोषणा केली आहे. याचा फायदा देशातील 33 कोटी ग्राहकांना होणार आहे. पंतप्रधानांनी ट्विटमध्ये म्हटले की, आज महिला दिनानिमित्त आम्ही LPG सिलिंडरच्या किमतीत 100 रुपयांची सूट देण्याचा 100 रुपयांची कपात मोठा निर्णय घेतला आहे. यामुळे महिला शक्तीचे जीवन तर सुसह्य होईलच, शिवाय करोडो कुटुंबांचा आर्थिक भारही कमी होईल. हे पाऊल पर्यावरण रक्षणासाठीही उपयुक्त ठरेल, ज्यामुळे संपूर्ण कुटुंबांचे आरोग्य सुधारेल. विना अनुदानित 14 किलो घरगुती LPG सिलिंडरची किंमत दिल्लीत 803 रुपये, कोलकात्यात 829 रुपये, मुंबईत 802.50 रुपये, चेन्नईमध्ये 818.50 रुपयांना मिळेल. यापूर्वी सरकारने रक्षाबंधनानिमित्त घरगुती गॅस सिलेंडरची किंमत 200 रुपयांनी कमी केली होती. पंतप्रधान मोदींनी ओणम सणांना भाव कमी करून भगिनींना मोठी भेट दिली आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.